दहा पंधरा मिनटं तर आम्ही कॉलेज होतो. त्याच्यावर चालायचं होतं डांबरी रस्त्यावर बिना चपल्यांचं टेक होस्तवर. तेव्हा माझे पाय भाजत होते ना, असं बॉडीवर फिरवतात आणि काय असलं की पुई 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 वाजवायचं. पण शाळा सपोर्ट करते. माझे फ्रेंड्सचे खडूस अभी सीट बेल्ट बांध लीजिए, अभी फ्लाइट नीचे आ रहा है.
नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीषा. आपल्या सगळ्यांचं ऐकारेमध्ये स्वागत आहे. नवीन विचार, नवीन आवाज, आपला विचार, आपला आवाज, ऐकारे. आज मी खूप खुश आहे कारण माझ्यासोबत आहे माझा एक मित्र, एक छोटा तारा. आज आपण पाहणार आहे या छोट्या ताऱ्याची मोठी गोष्ट, ज्याने थेट नॅशनल अवॉर्ड जिंकला आहे. होय, बरोबर ऐकलं, नॅशनल अवॉर्ड. तर आपल्या पॉडकास्टमध्ये आज येत आहेत नॅशनल अवॉर्ड विजेता बालकलाकार कबीर खंदारे. हाय कबीर, स्वागत. सगळ्यात पहिलं कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
Kabir, तुझं ऐकारेमध्ये स्वागत आहे. एक तुला छोटंसं गिफ्ट ड्रीम क्रिएशन स्टुडिओ या कंपनीतर्फे, ज्या कंपनीत तुमच्या स्वप्नांना आकार दिले जातो.
Thank you.
Welcome. Kabir, मला सांग की तुझ्या मूवीचे नाव काय होते आणि तुझे त्या कॅरेक्टरचे नाव काय होते?
माझ्या मूवीचे नाव जिप्सी आणि माझ्या कॅरेक्टरचे नाव जोत्या.
अच्छा, तर कबीर, तुझं कास्टिंग कसं झालं?
पहिल्या जिप्सीमध्ये एक मुलगी होती आणि तिची हाईट वाढली आणि माझ्या हाईट म्हणजे छोटी हाईट पाहिजे होती ना, म्हणजे असं ते खेळ करायला छोटी दिसायला पाहिजे होती.
हां.
आणि डान्सिंग क्लास लावले वगैरे सांगितलं, लावले त्यांनी क्लास डान्सिंगचे, त्यामुळं हाईट वाढली लय लय हाईट वाढली. आणि मग शूटिंग जवळ आलं होतं, मग आम्ही असं बाबांनी मी एक दिवशी गेलतो असं ऑफिसला, आमचं ऑफिस आहे तिकडे आम्ही गेलतो आणि मी खेळत होतो खेळत होतो खेळत होतो आणि बाबा सोफ्यावर असे बसलेले आणि मी खेळत होतो. मी बाबा विचार करत असले मी का लक्ष देऊ, मी आपलं गेलतो तिकडे, मी माझ्या घरासाठी गेलतो तिकडे, कारण की वायफाय होतं ना, तिकडं मी खेळलो.
हां. हं.
आणि बाबांनी मला बोलवलं आणि म्हणले आता उद्या आपण परत येऊ ऑफिसला. मी म्हणलं हा हा हा, म्हणजे एक्सायटेड झालो आता, आता उद्या वर लय मज्जा करणार आहे मी.
हां.
आलो आम्ही मग उद्या. बाबांनी मला बसवलं आणि प्रश्न विचारले. म्हणजे बाबा काय म्हणले, आता आपण एक गेम खेळू. मग मी हा म्हणलो, म्हणजे कारण की मला गेम खेळायला जातात तेव्हा पण. मी हा म्हणलो आणि बाबांनी मला प्रश्न विचारले दोन चार.
ते उत्तर दिली. आणि मग बाबांनी ते मेकअपवाले काका आहेत समीर काका, म्हणजे बाबा त्यांना दादा म्हणतात, ते आले आणि बाबा म्हणले आता तुझा आता मेकअप करायचा आहे.
हा.
म्हणलं मला का मेकअप करायचं आहे, मी थोडी पोरगी आहे. बाबा म्हणले थांब बस. बाबांनी म्हणजे समीर काकांनी केला मेकअप आणि मग मम्मी पण आली. म्हणजे मला माहिती नव्हतं मम्मी येणार आहे. आणि मम्मीला ते कपडे घेऊन बोलवलेलं डोंबऱ्यांची.
हा.
आणि
मग तुला तेव्हा माहिती नव्हतं की ते कपडे डोंबाऱ्यांचे घेऊन बोल.
हा मला वाटलं माझ्यासाठी नवीन कपडे पण आणले.
हा.
मग मी असं एक्सायटेड झालं. आणि मग म्हणजे बाबांना विचारलं मम्मी केव्हा येणार होती? मम्मी तर गेलती ना कामाला.
हा.
म्हणजे मम्मी कामाला जात होती ना तेव्हा. त्यांना बाबांना म्हणलं मम्मी तर कामाला गेलती, आता कसं काय आली? आठ वाजता येते ती रोज आणि ती दुपारीच आली.
हा.
आणि मग मी खुश झाले, मम्मी पण आली आता, आता मग फुल मज्जा करणार मी. आणि मग ते कपडे आणि मला ते कपडे घालायला लावले ते. आता म्हणलं आता हिरो सारखा दिसतोय. आणि ते कपडे मला डांबऱ्याचे घालायला. म्हणलं मम्मी हे कसले कपडे आणले उचलून? आणि बाबा म्हणले थांब आता इथंच थांब. आणि दोन चार फोटो काढले. आणि आणि बाबांनी मला जिप्सीची गोष्ट सांगितली. बाबा म्हणले आता तुला ह्याच्यामध्ये काम करायचं आहे. मी म्हणले ही गोष्ट ह्याच्यामध्ये काम कसं करणार मी? आणि मग बाबा म्हणले ही पिक्चर आहे, पिक्चर आहे. म्हणलं उई आता पिक्चर, मग आता फुल मज्जा आली. आणि बाबांनी मला तेव्हा सांगितलेलं की आपण विमानाने दिल्लीला जाणार आणि राष्ट्रीय जाणार. म्हणलं करणार बाबा मग मी आता. आणि मग मी गेलो पहिल्या दिवशी, मला झोपेतच उचलून नेलं, मला काहीच माहिती नाही पडलं. कारण तिथं मग पहिला सीन शूट केलता आणि पहिला सीन वन टेकमध्येच ओके झाला. आणि बाबा म्हणले असंच पुढं करायचं, मी ते सांगणार ते कर तू.
त्या मूवीचा हिरो तोच होता ना?
हा लीड कॅरेक्टर मीच होतो.
मग तुला कसं वाटलं की तू लीड कॅरेक्टर आहेस?
म्हणजे मला एवढं काही माहिती नव्हतं लीड कॅरेक्टर काय असते. मला लीड कॅरेक्टरचं नावसुद्धा माहिती नव्हतं. म्हणजे लीड कॅरेक्टर म्हणजे मेन हिरोला काय बोलतात ते सुद्धा माहिती नव्हतं. मग मला सांगितलं, मग तिथं मला माहिती मिळाली काय ते फोकसचं हे असतं ना ते रिमोट कंट्रोलसारखं ते.
हा.
मी त्यांना विचारलं तुम्ही काय गाडी चालवताय का इथं? गाडीत दिसून नाही. ते मग म्हणले ते असं असं असते. मग मला कळालं.
तेव्हा तिथं तुला मज्जा यायची?
हा.
तुझे बाबाच तुझ्या फिल्मचे डायरेक्टर होते ना?
हा.
अच्छा. मग तिथं शूटवर तिथं तुझे बाबा जास्त होते का डायरेक्टर?
दोन्ही.
दोन्ही?
Fifty fifty.
अच्छा, मग कबीर, सेटवर तुझे बाबा कटकट करायचे का डायरेक्टर म्हणून कट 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 करायचे?
माझा टेक तर रिटेक होतच नव्हता पहिली बात तर. फर्स्ट टेकमध्येच करायचं म्हणे, असं बोलतात बाबा फर्स्ट टेकमध्ये, म्हणजे होतं फर्स्ट टेकमध्येच आहे होतच होता माझा एकट्याचाच. आणि असे कुठले ॲक्ट्रेस ॲक्टरातला असला खंड्यान माझा वन टेकमध्येच व्हायचा, कारण की खंड्या माझ्या मागं यायचा आणि त्यामध्ये पण फिल्ममध्ये खंड्या माझ्या मागं मागं जायचा, असं ते होतं. आणि ते खंड्याचं माझं वन टेकमध्येच ओके होत होता. म्हणजे ॲक्ट्रेस हे असले की दोन टेक, तीन टेक, का का तर पाच सात टेकमध्ये व्हायचं. ॲक्ट्रेस वेगळे असले म्हणजे.
मग सेटवर तुला सगळ्यात जास्त काय आवडायचं?
ॲक्टिंग करायला.
ॲक्टिंग करायला कोणती तिथं वस्तू वगैरे आवडायच्या?
कॅमेरा.
अच्छा, मग तू फर्स्ट टाइम कॅमेरा समोर गेला तेव्हा तुला कसं वाटलं?
मग असं वाटलं आता मी एकदम वन टेकमध्येच करून टाकणार.
झालं का?
हा.
भीती नाही वाटली?
नाही, बाबा म्हणलेले की मी जसं बोलणार तसं कर तू.
सगळं बरोबर झालं?
हा, केलं मी.
अच्छा, मग शूटिंगच्या वेळेस कोणता मजेशीर गोंधळ झाला का?
झालता तेव्हा माझे पाय भाजत होते ना, तेव्हा म्हणजे असं उन्हाळा दाखवलेला आहे मी डोंबराचा, डोंबराच्या पोराला आपण बघितलं चप्पल नसती, असं चालत असतो. आणि त्यांना असं काटा बिटा काय घुसलं की त्यांना काय होतच नाही, नुसतं असं मातीमध्ये पाय घासायचा आणि काटा काढून फेकून द्यायचा. ते करताना आणि गावाकडं डांबरी रस्ते होते आणि त्यावर बिना चपलीचं आणि सिक्स्टी फाय का सिक्स्टी सिक्सचं हे होतं टेम्परेचर.
हा,
त्याच्यावर चालायचं होतं डांबरी रस्त्यावर बिना चपल्यांचं टेक होस्तवर. आणि टेक झाला की भाऊ माझ्या पायावर पाय टाकायच्या गार. का होत?
दुखला असेल ना तुला?
हां,
दुखला असेल ना?
दुखलं नव्हतं पण पळत होतं.
अच्छा, मग तुला नॅशनल अवॉर्ड मिळाला तर नॅशनल अवॉर्ड म्हणजे काय रे?
आतापर्यंत माहिती नव्हतं नॅशनल अवॉर्ड म्हणजे काय असते, पण आता माहिती झालं एवढा मोठा अवॉर्ड असतो तो.
तुला मस्त वाटले ना?
हा.
कोण कोण आहे तुझ्यासोबत नॅशनल अवॉर्डच्या वेळेस, कसा भेटला?
अजून त्यांनी दिलं नाही, पण ऑक्टोबरमध्ये जाणार आहे.
अच्छा, मग तुला अवॉर्ड मिळाल्यावर कसं वाटलं?
म्हणजे सांगितलं तेव्हा मला माहिती नव्हतं, म्हणजे आता सांगितलं ना मला माहिती नव्हतं एवढं मोठं अवॉर्ड असतं. बाबांनी मला गळ्याला हे लावलं, उचलून घेतलं आणि एकदम असं खुश होते. पण मला माहिती नाही काय चाललंय, आवड भेटलं.
मला माहिती नव्हतं एवढं मोठं. मग आता एवढे सारे इंटरव्ह्यू दिलेत त्या, आता मग माहिती पण नाही एवढं मोठं नॅशनल अवॉर्ड असते ते.
अच्छा, मग शाळेत काय बरं झालं? टीचर्स आणि फ्रेंड्स काय म्हटले?
हां, फ्रेंड्स फ्रेंड्सला माहितीच नाही काय, पण ते मला कॉंग्रॅच्युलेशन्स कबीर, सेलिब्रेशन केलं, सेलिब्रेशन.
हो, स्कूलमध्ये टीचर्स काय म्हटल्या?
टीचर माझे सर स्वतः आलते राष्ट्रीय पुरस्कारला मुंबईला.
मग मे स्कूलला सुट्ट्या झाल्या असतील ना?
हा, पण शाळा सपोर्ट करते.
कोणी काय बोललं नाही शाळेतून? क्रिकेट खेळायला आवडतं?
हा.
हो, मग तुला शाळेत फ्रेंड्सनी जास्त गोल दिले ना क्रिकेटमध्ये?
नाही, माझे फ्रेंड्स खडूस आहेत.
<laughs> खरं. मग तू मोठ्या झाल्यावर काय बनणार आहेस?
मोठं झालं ॲक्टर.
ॲक्टर? नाही, घरी तू असं घरी कधी वाटतं की ॲक्टिंग करायला जावं, नाहीतर घरी कधी तू करतोस का? नाहीतर स्कूलमध्ये कधी समजा काही असलं ड्रामा वगैरे, मग त्यात भाग घेतो?
नाही.
नाही का?
भाग घेतो म्हणजे गॅदरिंगमध्ये भाग घेतो. अजून सली सलीमध्ये भाग नाही घेत, सलीमध्ये भाग खूप घेतो. म्हणजे गॅदरिंगमध्ये भाग घेतो दरवर्षी, फक्त मागच्या वर्षी घेतल्यानंतर, कारण की आम्ही गोव्याला गेलतो. गोव्याच्या याच्या टायमाला त्याच दिवशी सकाळी सात वाजता ते आठ वाजता, हां आठ वाजता तर गॅदरिंग होतं आणि आम्ही पोचणार होतो बारा वाजता घरी, म्हणून मग ते नाही घेतलं त्या दिवशी फक्त मागच्या वर्षी.
मग म्हणजे तुला कधी असं वाटलं का की कस म्हणजे ॲक्टिंगच्या वेळेस तुला असं मज्जा यायची का? असं वाटायचं की अरे आता शाळेत नाही जायचं, काय अभ्यास नाही, असं वाटायचं?
नाही.
हां, तिथं काय अभ्यास नसेल ना तुला?
नाही, कारण
ॲक्टिंगमध्ये तू काय शिकायचं जास्त, म्हणजे काय शिकला तू आत्ता?
ॲक्टिंग ॲक्टिंग आणि अजून म्हणजे की लाईट कुठनं असती, बॅकलाईट कुठनं असती, असे बाउन्स कुठनं होते, लाईट कशावर बाउन्स होती, कट म्हणजे लाईट कशी कट होते, असं जे शिकलो.
हां. मग शाळेपेक्षा जास्त शिकलास ॲक्टिंगमध्ये का कमी शिकला?
मीडियम फिफ्टी फिफ्टी दोघांकडनं पण.
मग शाळेत जेव्हा तू गेला, आता आत्ता जातोयस का शाळेत?
हा.
मग जेव्हा गेला तेव्हा असं वाटलं का अरे ॲक्टिंगला मज्जा येत होती, ॲक्टिंगला परत जावावं असं वाटायचं?
नाही.
नाही?
शाळेत पण तेवढंच, एवढं मज्जा येईल तेवढेच. आणि शाळेत पण असं मित्र होते आणि सर गेले की मग लिहिता लिहिता मी तुला पण तू हे अर्धी चारली करू खाली ओ एक्स खायचं. अजून ते आरली चारली असतं ना, असे पेन्सिल असं जास्त एस नो लिहिलं असतं नवयात, असं पेन्सिल ठेवायच्या आणि मग आरली चारली तुम्ही या हो त्या बेंचच्या खाली जाऊन अंधारात खेळायचो.
हम्म. हां हां. तर आता शूटिंगच्या वेळेस तू कुठे कुठे गेलेला जेव्हा तुला अवॉर्ड भेटलेलं म्हणजे महाराष्ट्रामधून?
गोव्याला गेलतो. अजून पुण्यात पिफला आहे ना ते पी पी फेस्टिवल, तिथे मला पण बेस्ट ॲक्टर म्हणजे बालकलाकार म्हणून अवॉर्ड मिळाला. आणि अजून म्हणजे आता दिल्लीला जाणारच आहे. मुंबईला पण गेलतो. आत्ता म्हणजे स्टेट अवॉर्डमध्येच गेलतो मी मुंबईला, पुण्यातच. आणि गोव्याला गोव्याला लय आठवते कारण की गोव्याला लय मजा करते.
तुझा फर्स्ट टाइम म्हणजे एक्सपिरियन्स कसा होता फ्लाईटमध्ये?
फर्स्ट टाईम त्यावरून जात होतो तेव्हा ते तिथं एवढ्या सिक्युरिटी आणि चेकअप असतात ना, बॅग चेक करायचे, असं बॉडी तिथं असलं ते वॉचमॅन म्हणून असतात ना ते तसलं असं बॉडीवर फिरवतात ते.
हां.
आणि काय असलं की पुई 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 वाजवायचं.
होय.
आणि ते तसलं ते दरवाजा असतो त्यातनं असं जायचं की ते काय असलं म्हणजे चावी बिवी असं तसलं काय असलं तर पुई पुई वाजते ते तसलं. तसं तरी आम्हाला तिथं एक तास लागला ते चेक करायला. एक तास एवढं मोठं होतं ते, बॅग चेक करायच्या आणि हे करायचं ते करायचं. एक तासच तिथे झाला आणि परत आम्ही वर आलो आलो बसलो तिथं. तिथं पण बोर झालं आणि मग दोन चार तिथं फोटो काढले, एक्सपिरियन्स हा असं विमान. आणि विमान पहिल्यांदा भेटलेलं एवढ्या जवळनं पहिल्यांदा, नाहीतर मी असं खालूनच वर बघायचं आभाळात विमान चाललंय उई असं. आणि एवढ्या जवळ मी बघितलेलं ते विमान असं ते रनवेवरून असं चालत होतं इकडं असं ते बघितलं. आणि ते पर्सनल जेट ते पण बघितलेलं उडताना असं असं म्हणजे रनवेवरून असं गेलतो वर, ते पण बघितलेलं. आणि मग आतमध्ये मी गेलो तेव्हा एवढं भारी वाटलेलं ना ते. मस्त नमस्कार गुड मॉर्निंग हे करून. आणि मग आम्ही काका मी सांगितलं ना आता काका मी एका सीटवर बसलो, एका सीटवर म्हणजे साईड साईडला सीट होत्या, तसंच शेजारी शेजारी बसलो. काकाला म्हणलं काका पुढच्या पुढ पुढच्या टायमाला येताना तू बस खिडकीपाशी, मला आता बसू दे. आणि एवढं लवकर पोचलो ना आम्ही तिथं, तिथे एक तास ते दोन तास त्या चेकिंगला गेले ते घ्या झालं असेल. आणि आम्ही तिथं फ्लाईटमध्ये बसून तो उतरलो पण दहा पंधरा मिनटात तर आम्ही गोव्यात होतो. पंधरा मिनिटात पोचलेलो पण पंधरा का दहा मिनिटात, म्हणजे पाच मिनटं उडायला आणि लँड व्हायला म्हणजे दहा मिनटं तर मग पाच मिनटात पोचलेलो पण आम्ही गोव्यात. एवढं फास्ट होतं ते. काका काकाला म्हणलं काका काहीतरी चिप्स बिप्स मागव. ते हेअरस्टाईलला बोलत असतं तर हेअरस्टाईल म्हणले आम्ही सीट बेल्ट बांध लीजिए, अभी फ्लाईट नीचे आ रहा है. म्हणलं अरे आत्ता तर बसलोय, काय एवढं लवकर उतरायचंय, काय इथं इथं सोडता आलं तर काय आपल्याला. आणि उतरलं तर मग रनवेवरच आम्ही होतो.
पाच मिनटात तर जाऊन पण आलतो आम्ही, कमी दहा मिनटात, म्हणजे येणे जायचे दहा मिनटं झाले ते आम्हाला. आणि ते मधला गॅप मोठा म्हणजे दिवसाचा असं झालं.
मग आता आपले ना एक क्वेश्चन झाले तर मग फास्टमध्ये रॅपिड फायर करू, ठीक आहे?
हो.
तुझं फेवरेट कार्टून काय आहे?
डोरेमॉन.
डोरेमॉन. डोरेमॉन अजून काय आवडतं तुला जास्त?
डोरेमॉन जास्त आवडतो आणि शिनचॅन एक.
अच्छा. आणि फेवरेट मूवी?
छावा.
छावा मी पण बघितली आहे. तुला त्यातलं जास्त काय आवडलेलं सगळ्यात?
विकी कौशलने संभाजी महाराजांचा रोल केलता.
अच्छा. मग तुझं फेवरेट ॲक्टर कोण आहे?
विकी कौशल.
आणि ॲक्ट्रेस?
श्रीवल्ली.
पुष्पा मूवी बघितलाय?
हां.
दोन्ही पार्ट बघितले?
नाही.
एकच?
हां, तरी सोनी अर्धा बघितला.
तुला काय आवडतं, मूवी का वेब सिरीज?
मूवी.
मूवी कशा आवडतात? ॲक्शन आवडतात, थ्रिलर, कॉमेडी, हॉरर, कशा?
छावासारख्या.
छावासारख्या. मग गाणं आवडतं कोणते?
हा.
कोणतं फेवरेट गाणं आहे?
शेकी शेकी.
अच्छा. आणि कोणती स्टोरी फेवरेट?
छावासारखी मूवी असली तर मगच आड आवडणार.
अच्छा. फेवरेट फेस्टिवल आहे तुझा कोणता?
हा सण माझा आवडता गणपती बाप्पाचा.
हां, काय आवडतं तुला?
गणपती बाप्पा येतात आणि आपल्याला पुरणपोळी पुरणपोळी मोदक, अजून लाडू, असं सगळे फ्रेंड्स घरी येऊन आरती करतात असा.
गणपती बसतात घरी?
हा.
आणि गौरी?
हा.
दोन्ही बसतात. मज्जा आहे मग तुझी. तुझा फेवरेट गेम काय?
माझा favourite game cricket.
Cricket. Cricket का आवडतं तुला खेळ?
की माझी आवडती टीम आर सी बी आहे.
अरे वा, माझी पण आहे. मग अभ्यास करायला आवडतो का ॲक्टिंग करायला आवडतं?
जास्त तर ॲक्टिंग.
मग तुला पप्पा नाही तर मम्मी काही बोलत नाही ॲक्टिंग मध्ये केल्यावर, अभ्यास नाही केला की?
बाबा काय नाही बोलत, पण मम्मी ओरडते अभ्यास कर म्हणून. शाळेत आल्यावर खेळायला जाऊ देत नाही, अभ्यास कर मग खेळायला जा.
मग मग फेवरेट कलर कोणता आहे तुझा?
ग्रीन.
ग्रीन. कशी शेड आवडती, लाईट, डार्क?
लाईट.
लाईट. आणि फ्लावर?
सनफ्लावर.
सनफ्लावर, वा. आणि कोणता फेवरेट आठवण आहे का तुझी मूवीच्या बाबतीत?
तेव्हा माझे पाय भाजत होते ना तेव्हा, आणि बाबांनी एक दिवशी काय केलं होतं, टेक झाला आणि मला डायरेक्ट बर्फच्या पाण्यामध्येच टप होता त्यामध्ये बुडून म्हणजे असं पाय टाकायला लावले आणि त्यापासून तर पाय काढले की गरम व्हायचं आणि आणि मजा काय झाली मला, असं माती होती ना, तिथं असं खड्डा पडलेला, म्हणजे ते काय म्हणतात त्याला, लांडगा काहीतरी बोलतात गावाकडं.
हां. ओ.
त्या तिथं असं पाणी टाकून त्यातलं असं किडा निघायचा बाहेर. आणि माझी ती दिदी होती ना, कॉस्ट्युम दिदी, ती दिदी ती दिदीला असं दाखवलं की ती घाबरायची नाही.
चावलं नाही?
नाही, ती चावतच नाही.
हां, अच्छा. मग काही खंड्याच्या बाबतीत सांग.
आणि काय सांगायचं आता.
तर त्याला जिप्सी मूवीमध्ये कोणता रोल होता का खंड्याचा?
हा.
काय होता?
खंड्या म्हणजे त्याचंच नाव जिप्सी म्हणजे खंड्या होतं.
अच्छा. मग आता तू खंड्याला आता नंतर मूवीच्या नंतर भेटलेलास?
नाही.
नाही? तुला अशी भेटूशी नाही वाटत?
भेटू वाटते ना.
मग असं कधी जाणार आहेस तू भेटायला?
मला पण माहिती नाही.
तो कुठे आहे? गावाला आहे?
हां, सातारा.
साताऱ्यात?
अच्छा.
मग तू सांगितलंस की तुझे फ्रेंड्स खडूस आहेत, मग ते काय करतात खडूस आहेत तर असं?
कुठे तर म्हणजे असं काय मोठं झालं की त्यांच्यापासनं असं बघते, म्हणजे दाखवू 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 कबीर सर, आणि त्यांना आपण असं काय मागितलं एक्स्ट्रा पेन एक्स्ट्रा पेन, त्यांनी तुम्हाला काय दिलं का असं करतात.
हां. तू देतोस का त्यांना?
मी पण तसंच करतो मग त्यांना.
मग तुला कोण आवडतं जास्त, आई की बाबा?
बाबा.
हां. तुझा अवॉर्ड कोणाला देशील?
कुणाला नाही, मला.
तुलाच. मग तुला खायला काय आवडतं जास्त?
चोकोस, मॅगी.
हां. आणि समजा तू डायरेक्टर बनला तर तू तुझ्या बाबांना काय रोल देशील?
लीड कॅरेक्टरचा.
का बरं?
कारण की त्यांनी मला त्यांच्या फिल्ममध्ये लीड कॅरेक्टरचा रोल दिला म्हणून.
अच्छा. तुझ्या घरी पेट आहे?
नाही, पण आता आणणार आहेत.
काय?
कॅट.
किती?
दोन.
हा, वा, चांग. मग तुला डॉग नाही आवडत?
डॉग आवडत होती, म्हणजे डॉग बी आणणार आणि कॅट बी आणणार आहेत.
तुला बुक्स रीड करायला आवडतात?
गोष्टीच्या म्हणजे असं इतिहासच्या थोड्या थोड्या आवडतं शिवाजी महाराजांच्या तशा, आणि गोष्टीच्या जास्त तर.
हां. मग तुझं फेवरेट काय गोष्ट बुक्समधून वगैरे कोणती तू वाचलेली ती?
सस्यान कासव.
हां, तुला त्यात कोणता कॅरेक्टर आवडतो? म्हणजे ससा आवडतो का कसं?
कासव.
हां, कबीर, तुझ्याशी भेटून आम्हाला खूप छान वाटलं.
Thank you. मला बी तु तुझ्याशी भेटून छान वाटलं.
आणि आपल्याला आज खूप गप्पा पण मारता आल्या.
हम्म. मज्जा पण आली.
तर मित्रांनो, आज आपण एका छोट्या ॲक्टरशी गप्पा मारल्या. त्याच्या हार्डवर्कनी, फॅमिली सपोर्टनी आणि त्याच्या बाबांच्या गायडन्सनी त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाला. कबीरची जर्नी खरंच खूप मोटिवेशनल आहे. कबीरची ही जर्नी आपल्याला सांगते की आपण आपण लहान आहोत म्हणून काय झालं, आपली स्वप्न भारी असली पाहिजेत, मोठी असली पाहिजेत. होमवर्क, हार्डवर्क, खेळ, प्रॅक्टिस सगळं थोडं थोडं केलं मस्त एक मोठा स्टार बनता येतं. पडलो तरी उठायचं, हरलो तरी पुन्हा पुन्हा ट्राय करायचं, बस.
मला ऐकरे या पॉडकास्टमध्ये बोलवल्याबद्दल मी तुझ्या आणि सर्वांचे खूप thank you.
Welcome. आपण पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन आवाजाला, जो तुमच्या काळजाचा ठाव घेईल, कारण प्रत्येक आवाज एक गोष्ट आहे. लाईक, कमेंट, शेअर करा आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करून कायम आमच्यासोबत राहा. तोपर्यंत जय शिवराय.